नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? तर मित्रांनो मजेतच राहा. तर मित्रांनो मी विराज पेंडकलकर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो आत्ता इलेलो आम्ही मळ्यात भात बघूसाठी. हे बघा, ह्यो असा कौस्तुभ. तर आम्ही भात बघूसाठी इल्लो, भात बऱ्यापैकी झालेला, तर मी तुमका व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो या बघा, भात एकदम भारी झालेला. हे बघा, एक नंबर भात झालेला. आता 8 दिवसात कापूक होणार भात, एक नंबर. हा बघा, तो असा कौस्तुभ. हा बघा भात एक नंबर.
हा बघा भात.
हा बघा कापूक झालेलाच हा भात. या साईड पण हो बघा, ह्यो असा आमचो मायातलो निसर्ग, एक नंबर वातावरण हा. पूर्ण पूर्ण मायाभर भात असा. या साईड घर आणि माड एकदम भारी वाटता. मस्त मस्त वाटतं मायात यार ना, एक नंबर.
मस्त. एक नंबर ते दोन नंबर, दोन नंबर.
तर मित्रांनो आता आम्ही भात वगैरे बघला, भात पण एकदम भारी झालेला. आता 8 दिवसात कापूक आहेत. तर आता आम्ही चाललाव नागमांच्या थंय, त्यांच्या कुत्र्याची पिल्ला बघू आणि गायचं वासरू. तर तुमका दाखवतोय कशा प्रकारे. तर व्हिडिओत कमेंट करून सांगा गायचं वासरू आणि कुत्र्याची पिल्ला कशी होती. मित्रांनो हे बघा, हे बघा, यो कुत्र्या तिकडं कुत्रं होत.
ब्रो.
हे कवटे त्यांका बोल, त्यांका बोल, ते बघ, ते बघ, ते बघ.
काय रे ब्रो?
बघा मित्रांनो या साईड का बनत आतमध्ये कुत्रो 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 चार.
हा, ब्रो सगळ्या चारिवली आणि तो मेला.
हा हे कवटे ते फरसान काढ बाहेर, तर फरसान काढ बाहेर नाही घेऊ दे का बाहेर घे, बाहेर घे.
खराब आहे.
या यो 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 इकडं आण, इकडं आण, ते घे का बाहेर घे. हाय आण, हाय आण फरसान. यो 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 यो
चिपकला खेळत रे.
हाय हाय घाल, हाय घाल. यो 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 लियो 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 यो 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 यो.
बटर बटर आता आपण येत बटर राऊंड बटर.
तर मित्रांनो तो बघा तिकडे आहे का, इकडे दोन आहेत.
माझा पांडव आहे हा, पळालो माझा पांडव.
तो बघ, ते का बोलव, ते का बोलव बाटच्या
या या
मी पोरं तिथं पुढं जातात.
भीतत मेल्या ते.
या या या.
ते जाऊच खाय रे,
आज तिकडे फिरतात.
बाकी काय नाही. इली तर खायत आमका. यो
माका ओळखता ती.
यो बघा, यो हे कुत्रो या या या, सेकंड सेकंड ये बाहेर ये.
ते हात दाखव हात. बघितलं माका ओळखतं लगेच.
बाहेर ये.
मगाशी बाहेर गेला.
तुका ओळखत.
सगळं ओळखतात माका कुत्र.
लिओ लिओ
ती पाठव पाठव.
काय काय लिओ यो यो ये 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 ये. आता हिला मी नाग म्हणजे ते वासरू बघू. या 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 ये ये अम्म्या या.
पिल्लू पिल्लू.
मस्ती नाही, मस्ती नाही. कुठे भारी या. हात लाव, हात लाव. काय नाही करीत बाबा. या बघ. अरे नाही काय करीत आहे अब. हाय हाय, हात लाव फक्त. हा भुजू नको रे का मग त्या करी.
आता काय
लाव ते लाव परत.
लावलं. सारखं त्या एकदा व्हिडिओ केले नाही सेम त्यासारखं
मग त्याच ता त्याच ता त्याच ता त्याच ता व्हिडिओ मागे टाकले ना दिसते त्याच ता त्याच ता व्हिडिओ <laughs> त्याच म्हणता मीच ता.
ते असते म्हणते त्या.
<laughs>
ती सेम जागा दिसता.
सेम जागा त्याच ती ह्याच ता वासरू हयच काढलेली ती व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ काढली ती ना.
आवडलं कोठे आता
नाही काय होती ते
परत याची दुसरी.
बघलं सांगता मीच ता. <laughs> तर मित्रांनो आता आम्ही इलो घराक. कुत्र्याची पिल्ला पण बघलाव आणि गायचा वासरू पण बघलाव. तर कौस्तुभ कशी होती रे पिल्ला?
मस्त होती, माका पण हवी तसली, पण पप्पा घेऊन नाही देत.
पप्पा नाही ना देत, बरं झाला. तर मित्रांनो आता आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.